ऐका ना, आज न मस्त असा मी गाजराचा हलवा केलेला आहे. तर ते कसा केलेला आहे तुम्हाला बघायचे काय? चला तर मग बघूया. तर बघा, पहिल्यांदा जरी कोणी गाजराचा हलवा करत असेल ना, तर हा व्हिडिओ केल्यानंतर त्याचा हलवा अजिबात चुकणार नाही. तर मी गाजराचा हलवा करण्यासाठी ना अर्धा किलो गाजरं घेतले, त्याला पाण्यानं धुवून घेतले. धुतल्यानंतर वरचं ती साल राहते ना गाजराची, तर ती चमच्यानं हलक्या हाताने खिसून घ्यायची आणि पुन्हा एकदा पाण्यात धुवून घ्यायचे. धुतलेले गाजरं मग खोबरं खिसायची खिसणी असते ना, त्यानं खिसून घ्यायचे. गॅसवर कढई ठेवायची, कढईमध्ये आपलं साजूक तूप घालायचं आणि नंतर ते खिसलेले गाजरं घालायचे. गाजरं तुपामध्ये अगोदर भाजून घ्यायचे. भाजल्यानंतर गाजरामध्ये ना दूध टाकायचं. दूध टाकल्यानंतर ते गाजरं शिजवून घ्यायचे आणि शिजल्यानंतर बघा दूध आटल्यानं गाजरं नंतर त्याच्यामध्ये टाकायची साखर. तर हे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत मी टाकायसाठी. एवढी साखर मी टाकणार आहे, तर ही वाटीभर साखर आहे. तर अर्धा किलो गाजराला एवढी साखर पुरेशी झाली. तुम्हाला जशी आवडेल तसं तुम्ही टाकू शकता. तर नंतर न साखर टाकल्यानं थोडंसं पाणी सुटतंय. तर आता हे बघा गाजराचा खूप लाल लाल मस्त दिसते ना. तर हे पाणी असं सुटलेलं आहे. तर असा गाजराचा हलवा अजिबात उतरायचा नाही. याच्यातलं पाणी पूर्ण आटू द्यायचं आणि गाजराच्या हलव्याचा ना चॉकलेटी कलर होऊ द्यायचा. खायला खूप छान लागते, अजिबात त्याच्यात पाणी राहू द्यायचं नाही. तर बघा हे पाणी आटल्यानंतर मी त्याच्यामध्ये हे ड्रायफ्रूट टाकलेले आहेत. तर आता तुमच्या आवडीनुसार तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. तर मी काजू, बदाम आणि विलायची टाकली. आता हे ना गाजराच्या हलव्याला ना इलायची टाकायचीच, कारण इलायचीनं गाजराचा हलवा खूप छान लागते. तर तुम्हाला जे आवडेल ते तुम्ही ड्रायफ्रूट टाकू शकता. हे बघा पाणी आटल्यानं याचा कलर थोडासा चॉकलेटी झालेला आहे. तर आत्ता पण उतरायचा नाही, तर याला थोडा वेळ शिजू द्यायचा. सगळं याच्यातलं पाणी आटू द्यायचं, चाचणी घट्टसर होऊ द्यायची. नंतर ना गाजराच्या हलव्याला खूप छान असा स्वाद येतो. तर बघा घरामध्ये ना काही पण गोडधोड केलं ना अगोदर मी माझ्या कानाला ठेवते. तर आत्ता बघा तुम्ही किती मस्त असा कलर आलेला आहे चॉकलेटी. तर आत्ता याच्यातलं पूर्ण असं पाणी आटलेलं आहे, म्हणजे आपली चाचणी घट्टसर झाली, गाजराचा हलवा तयार झालेला आहे. तर वरून मस्त मी एक चमचाभर असं साजूक तूप टाकलेलं आहे आणि नंतर एका प्लेटमध्ये काढून घेतलं. तर बघा मी जे हलवायले ना त्यानं, ते त्याला आमच्या इकडं सराटा म्हणतात. सराटा, कढई आणि एक प्लेट आणि एकच ती गाजरं खिसलेली खिसणी. तर एवढेच भांडे भरले. अगदी 2-3 मिनटामध्ये गाजराचा हलवा तयार झाला एकदम सोप्या पद्धतीनं.
तर बघा, याचा कलर चॉकलेटी झालेला आहे आणि याच्यात अजिबात पाणी राहिलेलं नाही, म्हणजे चाचणी मस्त आपली घट्टसर झाली. तर असा गाजराचा हलवा खायला एक नंबर असा स्वादिष्ट लागतो. तर त्याच प्लेटमध्ये ना मी गाजराचा हलवा कानालासुद्धा दाखवायले. तर हे बघा, माझा इथं काना आहे. इकडं माझी सकाळची मस्त देवपूजा झाली. कानाला ना आज शिवाजी महाराजासारखा ड्रेस घातलेला आहे. तर मस्त असा गाजराचा हलवा तयार झाला आहे अगदी सोप्या पद्धतीनं. तर कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला तर मग पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त खा आणि मस्त राहा.